4 जून कमिंग सून, 4 जून कमिंग सून. 4 जूनला काय माहिती ना, विसरू नका. एवढं मेहनतीनं तुम्ही मतदान केलेलं आहे, त्याचा निकाल आहे 4 जूनला. आता सर्व टप्पे संपलेले महाराष्ट्रातले, उद्या पूर्ण भारतातले टप्पे संपून जाईल. 1 तारखेला उद्याचा एक टप्पा राहिलेला आहे, तेवढा संपून जाईल आणि 4 जूनला निकाल. उद्या शेवटच्या टप्प्यातील मतदान होणार भारतात आणि ओढ राहणार फक्त 4 जूनची.
चल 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 चल, गाड़ी स्टार्ट कर.
आरोप प्रत्यारोप 4 जूनला सर्वच निघणार. म्हणजे याने पक्ष बदलला, त्याने पक्ष बदलला, पक्ष सोडा, पक्षामधून पक्ष वेगळा निघाला,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सगळं बदलणार आहे 4 जूनला, सगळं कळणार आहे, सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहे. सरळ सरळ सांगायचं झालं तर आपल्या महाराष्ट्रात तर एकदमच वेगळी चढाओढ आहे. पुणे म्हणा, संभाजीनगर म्हणा, बारामती म्हणा, नागपूर म्हणा, कोणताही म्हणा, कोणताही मतदारसंघ, सगळीकडे चढाओढ आहे. पण या सर्वांची उत्तरं 4 जूनला मिळणार आहे. भरपूर सभा झाल्या, ज्या दिवसापासून तारीख जाहीर झाली होती त्या दिवसापासून भरपूर सभा झाल्या महाराष्ट्रामध्ये. जर एक अंदाज काढायचा झाला तर Devendra फडणवीस यांचे 100 प्लस झालेले असेल, शरद पवार यांच्या 65 ते 70 पर्यंत तरी झालेच असेल कमीत कमी, अजित पवार यांच्या 25 ते 30 किंवा 35 पर्यंत पण जाऊ शकता पुढे, एक अंदाज. एकनाथ शिंदे यांच्या 45 ते 50 दरम्यान, उद्धव ठाकरे यांच्या 35 ते 40च्या दरम्यान झालेले असेल. आणि राज ठाकरे यांच्या महायुतीसाठी 4 सभा झालेल्या आहे. हा एक फक्त अंदाज आहे, कोणाच्या किती सभा झाल्या हे काही कॅल्क्युलेशन नाही केलेलं, हा एक फक्त अंदाज आहे. आणि या सर्व गोष्टीचं, या सर्व मेहनतीचं यश हे 4 जूनला कळणार आपल्याला की कोणाची मेहनत, कोणाच्या सभा जास्त झाल्या, कोणाच्या कमी झाल्या, तो भाग वेगळा, पण कोणाच्या सभेची मेहनत कामी आली हे 4 जूनला कळणार आपल्याला. गणित चुकल्याचा पण अंदाज सुरू झालेला आहे आता. म्हणजे जी चर्चा म्हणतो ना आपण, गणित चुकलंय की इथे उमेदवार चुकीचा देण्यात आलेला आहे, इथे उमेदवार योग्य आहे, ते ज्या टाईपचं राहत असतं त्याची पण चर्चा रंगलेली आहे. पण त्याचं उत्तर तर तुम्हाला माहितीच आहे की 4 जून, 4 जूनला. पण आता सध्या आता सर्व मतदार आपल्या महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर टप्पे झालेले, सर्व पाचीच्या पाची टप्पे झालेले. आता चर्चा रंगते की इथे उमेदवार वेगळा पाहिजे होता, तिथे उमेदवार आपला चुकला आहे, हे नंतरच होतं असतं, सर्व झाल्यानंतरच ह्या गोष्टी निघत असतं. पण याचं पण उत्तरच आपल्याला आता हे 4 जूनलाच कळणार आहे की कोणाचा उमेदवार योग्य होता आणि कोणाचा चुकला आहे.